नमस्कार सर्वांना, संतोषीज रेसिपीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज तुम्हाला उकडपेंडी करून दाखवत आहे. हा उपम्यासारखाच एक पदार्थ आहे, खायला खूप पौष्टिक लागतो. चला तर रेसिपीला सुरुवात करते. मी इथे ज्वारीचे गव्हाचे पीठ, लसूण, शेंगदाणे, हिरवी मिरची, कांदा, कोथिंबीर कापून घेतलं आहे सर्व. कढईमध्ये तेल टाकून जिरे मोहरी जिरे मोहरीत छान तडतडल्यानंतर लसूण घेतला आहे खुडून. लसूण थोडा खुडलेला जास्त घ्यायचा, छान चव येते तोंडाला. ते कापलेली हिरवी मिरची, थोडीशी लाल मिरची पण होती ती टाकली मी. शेंगदाणे शेंगदाणे छान परतून घे घ्यायचे. त्यानंतर कांदा कांदा पर व्यवस्थित परतून घ्यायचा थोडा लालसर होईपर्यंत. मी इथे ज्वारीचे पीठ टाकत आहे एक वाटी आणि गव्हाचे पीठ टाकलं आहे. आपण पीठ थोडेच फार कमी जास्तही करू शकतो. खूप छान होते ही. हा पदार्थ खूप जुना व पारंपरिक आहे. किती आजारी माणूस असला तरी तोंडाला खूप चव येते याने. आता मी हळद टाकून घेतली आहे थोडी. पीठ छान मंद गॅसवर भाजून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, पीठ छान भाजत चाललं आहे आपलं. पीठ थोडं शांततेनं भाजायचं मंद आचेवर. कोथिंबीर टाकली आहे मी यात, मीठ टाकून घेतले. बघू शकता पिठाचा कलर खूप छान चेंज झालेला आहे. यात आता लाल तिखट, करायला खूप सोपा आणि खूपच चवदार व अप्रतिम असा लागतो हा पदार्थ. उकडपेंडी म्हणतात याला. इथे गरम गरम पाणी टाकायचं, पूर्ण भाजल्याच्या नंतर थोडं थोडं टाकायचं.
पाणी एकदम नाही टाकायचं, थोडं जसं पिठाला लागेल पाणी तेवढं टाकायचं, कारण आपल्याला थोडी मोकळी करायची आहे उपम्यासारखी. आपण रवाचा रव्याचा उपमा नेहमी बनवतो, पण अशा पद्धतीने ही उकडपेंडी खूप छान होते, करून बघा नक्की. असं थोडंच पाणी टाकायचं त्याच्यात, पूर्ण हे होईस्तोवर. आणि वर नंतर कोथिंबीर टाकली मी थोडी, आणि तेल टाकून घ्यायचं वरतून परत. थोडंसं तेल जास्त लागतं पण खूप छान होते. तेल टाकल्याच्या नंतर एक दणदणीत वाफ आणायची त्याला, मंद गॅसवरच वाफ आणायची, नाही तर खाली लागेल. बघू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. माझ्या सासूबाईंना मला शिकवलेला हा पदार्थ मी तुम्हाला करून दाखवला आहे आज. यासोबत दही खूपच अप्रतिम लागते. बघताच तोंडाला पाणी सुटणारा हा पदार्थ खूप छान लागतो, नक्की नक्की करून बघा. लहान मुलांनाही खूप आवडेल अशी ही उकडपेंडी, करून बघा नक्की. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा ना. धन्यवाद.